आमदार असतानाही शाही थाटात लग्न न करता सामुदायिक विवाह सोहळ्यात शुभमंगल केल्यानंतर राहुल जगताप राज्यात चर्चेत आले. 7 वर्षांपूर्वी त्यांनी आपल्यासोबत 9 जोडप्यांचा विवाह लावत त्यांचा लग्नाचा खर्च उचलला होता. शिवाय कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या व पेशाने डॉक्टर असणाऱ्या डॉक्टर प्रणोती राजेंद्र चव्हाण यांच्यासोबत विवाह करून त्यांनी एक नवा आदर्श घालून दिला होता. प्रतिभा पाचपुते, अनुराधा नागवडे यांच्यानंतर तालुक्याच्या तिसऱ्या वहिनीसाहेब झालेल्या डॉक्टर प्रणोती यांनीही पतीच्या खांद्याला खांदा लावत समाजकार्यात स्वतःला झोकून दिले. मात्र तरीही गेल्यावेळी 2019ला राहुल जगताप यांनी निवडणूक न लढविण्याचा निर्णय जाहीर करत कार्यकर्त्यांना धक्का दिला होता. नाट्यमय घडामोडीनंतर त्यांनी सर्वसंमतीने घनश्याम शेलार यांना तिकीट देण्याची शिफारस राष्ट्रवादीकडे पाठवली होती. मात्र आता गेल्या 5 वर्षात श्रीगोंदाच्या राजकारणात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. गेल्या वेळी थांबलेले राहुल जगताप यावेळी पुन्हा रिंगणात उतरतील का, हा खरा प्रश्न आहे. राहुल जगतापांचे व एकंदर श्रीगोंदाच्या राजकारणात नेमके काय चालले आहे, याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी प्रेरणा मुनोत आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2014ला वयाच्या 25व्या वर्षी राहुल जगताप हे श्रीगोंद्याचे सर्वात तरुण आमदार झाले. मोदी लाटेतही जगतापांनी 99,281 मतं मिळवत मंत्री असलेल्या पाचपुतेंचा 13,000 पराभव केला होता. यावेळी म्हणजे 2019ला मात्र भाजपाची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर श्रीगोंद्याची सगळीच समीकरण बदलली. नगर तालुक्यात असणाऱ्या व श्रीगोंदा विधानसभेला जोडलेल्या गावात भाजप आणि शिवसेनाचा प्रभाव होता. त्यावेळी जगताप व काँग्रेसच्या अनुराधा नागवडे याही भाजपाच्या उमेदवारीच्या शोधात होत्या. मात्र झालं वेगळंच. विद्यमान आमदारांवर भाजपाने विश्वास टाकला आणि पाचपुतेंना पुन्हा उमेदवारी मिळाली. मग त्यावेळी पाचपुतेंचा पराभव करण्यासाठी एकास एक उमेदवार देण्यावर विरोधकांचे एकमत झाले. त्यावेळी नागवडे व जगतापांनी माघार घेतली. जगताप, बाबासाहेब भोस, अण्णा शेलार, मनोहर पोटे, हरिदार शिर्के, अतुल लोखंडे यांनी घनश्याम शेलारांना पुढं केलं. मात्र तरीही पाचपुतेंनी आपल्या राजकीय अनुभवाचा पुरेपूर वापर करत शेलारांचा पराभव करत निसटता विजय मिळवला. त्यानंतर मात्र गेल्या 5 वर्षात राहुल जगताप यांनी सावध पवित्रा घेत स्वतःच्या कार्यकर्त्यांना बळ दिलं. तालुक्यातील प्रत्येक निवडणुकीत आश्वासक पाऊल टाकले. तालुक्यातील प्रत्येक गटातील कार्यकर्ते मतदारांशी प्रत्यक्ष संपर्क करून भूमिका स्पष्ट केली. समर्थक मतदारांशी संपर्क ठेवत विरोधकांचा थेट उत्तर न देता आपलं काम सुरू ठेवलं.
तालुक्यातील स्वतःची यंत्रणा विस्तारवली. तालुक्यातील राजकीय परिस्थितीचा अंदाज घेऊन गेल्या 3 वर्षांपासून एकला चलोरेची भूमिका घेऊन स्वतःचं वेगळेपण कायम ठेवलं. गावोगावच्या ग्रामपंचायती सेवा संस्थांमध्ये स्वतंत्र यंत्रणा उभी करत ताकद वाढवली. याचा परिणाम खरेदी विक्री संघ व बाजार समितीच्या निवडणुकीत दिसला. या दोन्ही निवडणुकात जगताप गटाने बाजी मारली. श्रीगोंदा तालुक्यात नागवडे पाचपुतेंशिवाय तिसरी राजकीय शक्ती उदयाला येऊ शकत नाही, हे विश्लेषकांचे आखाडे जगतापांनी मोडून काढले. आताही दरवेळी असतात तसे तालुक्यात विधानसभेला सर्वच इच्छुक आहे. पाचपुते भाजपकडून, नागवडे अजितदादा गटाकडून, घनश्याम शेलार काँग्रेसकडून, साजन पाचपुते ठाकरे गटाकडून, अण्णा शेलार मिळेल त्या पक्षाकडून उमेदवारी मिळेल म्हणत विधानसभेच्या आखाड्यात उतरले आहेत. मात्र गेल्या 5 वर्षात थंड आणि शांत डोक्याने सुरू असलेले राहुल जगतापांचे राजकारण यावेळी सुरू आहे. शरद पवार गटाकडून यावेळी तेच उमेदवार असणार अशी त्यांच्या कार्यकर्त्यांना व त्यांना खात्री आहे. गेल्या 5 वर्षात तालुक्यातील सर्व निवडणुका दिसलेला फॉर्म यावेळी विधानसभेलाही जगताप कायम ठेवतील अशा शक्यता वाढल्या आहेत. यंदा जगताप हे सायलेंट विनर ठरतील का? तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.